हॅलो गाईस, आम्ही आता
पोपटी करतोय, खावायला या.
पोपटी करतोय, खावायला या.
चालेल. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर आता आमच्याकडे special पोपटी बनवणार आहे. तर भरपूर दिवसांनी आमचा प्लॅन झाला पोपटी बनवायचा. तर आज आम्ही तो प्लॅन सक्सेस केला आहे. आणि मगाशी आम्ही गेलो होतो ऋषांग आणि मी सगळीकडे गे- गेलो, पण काय पोपटीचा पाला काय भेटला नाही. तो एक दोन असं अं, काहीतरी एक दोन डेका असं भेटलं तरी आलो घरी.
माणसालाच माहिती
आणि अं, परत आपले नवघरचे भाऊ, एक काम कर तूच घे. तर नवघरचे भाऊ आणि मी परत आपले अं, रत्नेश आणि दीपाली माझी बहिणीच कुठे गेलो डायरेक्ट नवघरवर शेतावर. त्यांशी शेतावरून गेलो, सगळं उपड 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 सगळा गेला न. ते एक आपल्या रत्नेशनी डायलॉग घेतला, कुठला घेतला रे तो, जाऊन दे, सीन कट सीन कट तो. तर आता आम्ही पोपटी भरा घेतलाय, दोन पोपटी भरायची आपल्याला. दाखव इकडे सीन दाखव आपले. आता पहिला आमचा थर शेंगांचा गेला, नंतर अंडी गेली, नंतर चिकन गेला, आता परत शेंगा घेतलाय, शेंगा घेतलाय. आता दोन पोपटी आहेत आपल्या. आणि तुम्हाला फॅमिली दिसतंय ना, हे आता तुम्हाला फॅमिली दिसतंय ना, जे आता आम्ही देव घेऊन गेलो होतो ना, तर तीच फॅमिली आहे. आणि आमच्या ठाकूर फॅमिलीचा एक तीन असं पार्ट होतं, ते तुम्ही बघितलं असेल तर.
ये दोघं नाही आहेत. हे आपले कुटुंब
नाही नाही, हे बाजूचे आहेत नाही हे? एक दोन शेजारचे आहेत. ते बोलतो ना चार फटव, चार फटव माणसं आहेत, त्यांची उचलून आणली आम्ही.
उचलून आणले.
चार पटवशी.
माणसं आणली दोन.
चार फटवशी आणली मग उचलून.
नाचायला आणलेली दोन माणसं आम्ही.
ती पाटी आहे ना पाटी, काय डान्स केला एक नंबर. तिला पहिल्यांदा बघितलं मी गौरीला, भारी असली. बाबा बाबा वहिनी काय झालता
झोपेतून खास पोपटीसाठी माणसं आणली.
बघा वहिनी, ए वहिनी, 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 वहिनी रागवलेलो मग नका पांचाट कसं मारू.
नाही.
कुछ कुछ तो हुआ था.
special आपल्या हेमा काकीच्या घरी आम्ही पोपटी बनवणार आहोत. तर काय वाटतं तुला, काय बोलशील पोपटीबद्दल?
हम्म, छान वाटतंय, कारण पहिल्यांदा पोपटी बनवते, मला ब- माहितीच नाही.
आणि लाईट गेली.
आणि लाईट पण गेली.
काय पनवती कोणची आहे काय माहिती?
नाही नाही नाही, पनवती नाही, करायची उशीर झालाय पण
लाईटाची लाईटाची
पनवती कोणची?
काय माहिती, नाव नाही येणार, राहून दे, तुम्ही समजा.
पण भारी वाटतंय सगळ्यांना एकत्र बघून. काय सगळ्या सगळी फॅमिली एकत्र येऊन पोपटी बनवतात, भारी वाटतंय.
ए जयेश, हिला घे, हिला घे.
सुनी मॅम काहीतरी बोल.
बोल. हॅलो गाईज, आम्ही आज पोपटी करतोय. बोल.
हॅलो गाईस, आम्ही आता पोपटी करतोय.
पोपटी करतोय. खावायला या.
खावायला या.
झाल्यावर या बोल.
झाल्यावर या. ए, तो बनवायला पण या बोल.
बनवायला पण आहे.
हा.
चिल मार सांग.
चिन्मय पण देवा.
चिन्मय, चिन्मय.
मध्ये
तर यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत.
मधीन टाकायला
आता आम्ही पोपटी भरायला घेतली.
यो काय आहे?
तो बळ आहे, बळ, चार्जिंग बळ.
हे हिला बरोबर स्नेहलला.
चला तुम्ही कंटिन्यू सर, कंटिन्यू राहा माझ्यासोबत. चला बाद मी मिळते.
हे स्नेहल.
इकडं बघा पोपटी कधी तयार होतंय आणि कधी भरतय. या बघा, हे किती वेटिंगला आहेत बघा.
काय हो असं बघा. हे, एक किलो एक किलो मावं लागतंय. मग जेव्हा मी सांगते तेव्हा ऐकायचा, मध्ये नाही नाही करायचा. रत्नेशच्या आता रत्नेश आहे.
ये, ते नको टाकूस.
पाच वल्ल टाकायचं इथे.
नंतर बोल.
अरे ते कलेजी भाजायला ठेवली.
तुम्ही पाच माप
रस्सा काय पिणार आहे?
अंडे आहेत का बघा, टपान अंडी टाकलेली.
अंडे आहेत, अंडे आहेत.
ए दीपाली, पाणी नको.
त्यातला तो रस्सा.
नको नको, निसबी होईल तो फेन होईल.
ही तो शेंगाणा लागत.
पेंडा होता तिथं काय का ताई? रास होता.
ए, खायला ठेवतो ना दुसरा.
इथेच ठेव बाजूला.
झलक लागायला.
पहिलं काय कामाच्या आत?
माझी तुझी देवाराची.
आवलूबाई भेटली.
पेपर आता पेपर.
ई.
काय नाही, काय नाही.
टेस्टी.
सेट बघ कसं करतात परफेक्ट.
चला आता इथं आग लावायची कामं रत्नेशकडून झालेले आहे.
पेपर मग पेटवून मच्छी
कोणी मासे आणले हागरी पादरी?
आगरी बादरी.
तुझा हातच हागरा पदरा आहे.
खाली टाक कागद.
यो वाला हाय वाली काय भेटणार आहे?
पेपर दे बरं इकडे.
काय इथे दे, इथे दे.
तर आता ही आम्ही मगाशी ही काढलेली चेक करायसाठी, तर थोडीफार झाली आणि फक्त आम्ही दहा मिनटं ठेवणार आहोत आणि ती पण तशी ठेवणार आहोत. तर दहा मिनटं झाली का लगेच काढू आम्ही. जाम घाम फुटलाय, रात्र झाली तरी. दिसला अभि देखा. सगळे वेटिंगवर, कधी पोपटी होते आणि कधी खाते ना के.
मग
आधीच गुरुवार आहे.
साडे अकरा झाले ना ती.
साडे अकरा वाजला आणि बारा नंतर गुरुवार आहे. तो काटा म्हणा वाटत पार्टी करणार आहे.
दिवस सा- सा- पाचला स्टार्ट होतो.
बिबट्या बघ बा, बिबट्या बघ, छोटा पिल्लो आहे, दिसला? बिबट्या बघ.
हेमा काकीच्याकडे आला वाघ, असं कॅप्शन लिहून.
पोपटी करताना आला बिबट्या.
बिबट्या ही डान्सर एक नंबर आहे रे, काय पण बोल. हे पण डान्सर एक नंबर आहे. इथं बोलूच नका.
बाबू हाय कर, हाय हाय कर, हाय.
लाईक करो, फॉलो करो.
लाईक करो.
हा ए madam, reel star, reel star. हा बोल. मम्मी गेली घरी.
खाऊ आहे का खाऊ?
आज
खाऊ थांब, झालाय थांब.
हे आमचा फोटो काढा.
ए, तो डब्बा घे चल माझे.
आमचा फोटो काढ एक.
घ्या एक डायलॉग, घ्या डायलॉग घ्या एक.
पकडू का?
ए परशील.
त्याला काय बोलतात?
तुला आता एक अ, डब्बा काढतो आम्ही. यो पहिला आम्ही काढलेला तो चेकिंगला, म्हणजे चिकन झालं काय वगैरे बघवलं. तो आता काढतात आम्ही.
ए, या काठी.
ए अ, कपडा घे ना.
खाली जाईल.
नाही
हे घे चल उचला.
हे घेतो एक एक डबा.
हे लादीवर खाली पडेल.
दादा, हे दादा, हे घे.
लादीवर एक फटका आधी ठेवू बाय. कुठं होतं लादीवर ते?
काय करायचे?
तो घे, साईडला घे. हा.
तू कुठं चाललीस? चल.
एक पोपटी झाली, आता ती नंतर काढतो मी. हे दादा, पहिला पेपर घे, पेपर घे, पेपर. ठीक आहे.
उलटा का काय कुशा? चेक करते.
ते पण काढायचे आहे.
तो पण तिथं ते राखाचा बर्थडे आहे ना.
भाऊ, जरासं हात घालून बघा ना.
तो बोलला आलो आल्यावर येते मी घ्यायला.
भाऊ, हात घालून बघा. भाऊ नुसतं काय.
काय डब्बा डब्बा दोन डब्बे लावले. पेंडा नाही ते आणला नाही लाकडं
वास आला, वास आला. गौरी.
झाली आहे बा, आताशी काढली. हम्म. तू काय करतस? रथ नाही झालाय.
अरे योग्य चिमटा घे.
अरे काय तरी ती बोलत होती, तांदूळ, तांदूळ.
तर प्लीज आली. चिकन उचललं झाला झाला चिकन तुटला म्हणजे झाला.
झाले वाटतं. झाली का? वाफ लागते तो. शेंगा शिजल्या, बघू द्या. तुम्ही दाबा. हा, झाले.
ओके.
ए, तो आतमध्ये जाईल बघ.
रान आग विसवते.
हे बिबट्या बघ जाईल तो.
करपलं की काय?
तो लॉग आहे.
बघा बाबा. हम्म, शेंगा सुंदर अशा शिजलेल्या आहेत. मीठ थोडा कमी आहे, मीठ कमी आहे.
त्याच्यावर ते गवत फॅन लावू.
चिकन बघा शिजलाय का चिकन?
चलो पोपटी पोपटी.
चला पोपटी पोपटी.
शिजला शिजला. हा, बसा बसा बसा. ए डिश भरते सगळे, थांबा. हा घालू नको.
याच्या त्याला घेऊ दे.
एकदाच ठेवतो.
होत दादा, ती पण दुसरी पण होत.
आया
खाऊ द्या.
सीझन संपला.
ए बसा, फॅन बंद कमी करायला लागेल का?
बंद करा जरा, बंद करा.
ए हा पण होत ना.
नाही, शेंगा
सिनू एक हात कुठे गेला?
हा, गवत गवत.
यो हात कुठे गेला?
तुला ड्रेस एक हात कुठे गेला?
पीस दे. पीस दे.
इथं पोपटी झाली आणि तिकडे बघा पोपटीची अगोदर झोपून म्हणजे कसा अर्धी झोप पूर्ण झाली का लगेच खायला तयार आहे.
दीपू दीपू काय
अंडा अंडा.
अंडा अंडा.
नको नको,
अरे तू पाणी नंतर ते घ्यायचं, असं नको करू.
उलट
चौथा बटन बंद करा.
टाक ना, मार ना पलटी.
चिमटा होता ना.
आणि आणि इथून काढा चिमट्याने.
ए,
आता पैसा
ए, सिनू कुठे? सिनू कशाला गेली बाहेर? मांजर.
काय करायचं तू? काय करतेस?
काय नाही यार.
बाबा, थांबला परत नाही.
जेवलो का काय नाही खाऊ.
तर चला आता ही पोपटी झाली, सगळ्या बाजूला पाला बिला काढला. आता आम्ही खावाला सज्ज होतो. Leg piece. Rushang Rushang Rushang
काय तरी क्रीम लावले. ए, मला पीस दे.
Rushang cream लावून लपलाय. याची काय भावाची झोप पूर्ण झाली बरोबर ना?
अजून एक पीस दे गं.
या पोपटी खावाला, या पोपटी खावाला. पोपटी आता एन्जॉय करतो आम्ही.
किती गरम आहे.
सगळेच गरम आहे.
माझी पीस दे गं. अरे, पीस दे मला.
कैसं आहे?
हा.
काय?
पीस दे ना,
जगात भारी.
जगात भारी.
नाही दे, तुला भेटेल ना.
अच्छा.
ए, गौरी घे.
बंद कर.
मी काय
गेला.